जसं संतोष देशमुखांच्या बाबतीत इतक्या चांगल्या प्रकारे अंजली दमानिया, सुरेश धस, बजरंग सोनावणे असतील, या सगळ्या मंडळींनी इतक्या चांगल्या प्रकारे आंदोलन केलं, सरकारचं लक्ष वेधलं आणि कुठेतरी त्यांना न्याय देण्यासाठी कुठेतरी एका कन्क्लुजनला आणलं, मोका दाखल झाला, सगळे आरोपी हे झाले, SIT नेमली गेली, CIDचा तपास केला. अशीच आमची मागणी आहे की माऊली सोट प्रकरणामध्ये जे फरार आरोपी आहेत त्यांना अजून पकडलेलं नाहीये. माऊली सोट प्रकरणामध्ये त्या मुलीचे आई वडील पण आरोपी आहेत, त्यांना आरोपी केलेलं नाहीये. तिथं SIT नेमली पाहिजे, तिथं CIDचा तपास केला पाहिजे, या गुन्हेगारांना मोका लावला पाहिजे. कारण की याच्यामधीलच एक गुन्हेगार तो सराईत गुन्हेगार आहे आणि तो एका आमदाराचा कार्यकर्ता आहे. आम्ही आता येत्या आठवड्यामध्ये हा मोर्चाचं नियोजन पुण्यामध्ये करतोय, महाराष्ट्रभर आम्ही हे करणार आणि या सर्वांना, अंजलीताई असतील, सुरेश धस असतील, या सर्वांना आम्ही अधिकृत निमंत्रण देणार आहे.
आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धसचं भाषण बघा, तुम्ही बीडमधलं भाषण बघा, पैठणमधलं भाषण बघा, धाराशिवमधलं भाषण बघा, जरांगेचं भाषण बघा, परवाचं उस्मानाबादचं भाषण बघा. अरे हलक्या जातीचे वाड्या वगळीचे लोक, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार काय होते?
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रभर या प्रकरणाची चर्चा होते आणि राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं आहे आणि याला एक जातीय रंग सुद्धा आलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असे दोन्ही नेते, दोन्ही बाजूचे नेते एकमेकांच्या पुढे ठाकलेले आहेत. कार्यकर्ते सुद्धा त्यावर बोलतायत आणि खुलेआम पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जातीवर चर्चा सध्या तरी महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्यातही बीड आणि मराठवाड्यामध्ये हे जास्तच भडक सध्या दिसतंय. मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, समाजसेविका दमानिया असतील, या सगळ्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातल्यामुळे यामध्ये रोजच एक नवीन नवीन अपडेट येत आहेत. आता ओबीसी बांधवांनी सुद्धा पुण्यामध्ये मोर्चा करण्याचं त्यांचं नियोजन आहे. का ते मोर्चा करतायत, काय त्यांच्या मनामध्ये आहे, हे सगळं त्यांच्याशी मी बोलणार आहे. कालच वाल्मिक कराड यांना मोका लावण्यात आलेला आहे आणि कराड सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. हे सगळ्या प्रकरणावर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सुरुवातीला मी जातोय जे ओबीसी आरक्षण बचावसाठी उपोषणाला बसले होते ते मंगेश ससाने माझ्यासोबत आहेत. काय तुमचं नियोजन आहे, मोर्चा कशासाठी आहे नेमका?
आता सध्या आपण पाहतोय स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येच्या विरोधात उभा महाराष्ट्र पेटून उठला. महाराष्ट्रामधील समाजसेविका अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, बजरंग सोनावणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, असे विविध पक्षातील जातपात पंथ पक्ष विरहित ते मोठं आंदोलन आलं आणि खऱ्या अर्थानं संतोष देशमुखांना न्याय देण्याच्या कुठल्या तरी एका स्टेजवर हे सगळं आंदोलन येऊन थांबलं. सर्व आरोपी सापडले, मोका दिला. पण अशीच एक ब्रुटल मर्डर आपण ज्याला म्हणतो निर्घृण हत्या लातूरच्या टाकळी या गावामध्ये झाली. 1.5 ते 2 महिन्यापूर्वी माऊली सोट हा धनगर समाजाचा मुलगा, त्यांनी फक्त एका प्रस्थापित जातीतील मुलीशी प्रेम केलं आणि मग ते प्रेम का केलं तू, कारण की हे जात वर्चस्व आहे, तू खालच्या जातीचा आहे, म्हणून त्या माऊली सोटला घरी बोलवलं जातं. त्या मुलीचे तिथं आई वडील असतात, सगळी फॅमिली असती, 10 ते 15 जण असतात. त्याला गेटला बांधून मारहाण केली जाते, लाकडानी, रॉडनी, तुमच्या शॉकअप्सरच्या रॉडनी त्याला अर्धमेलं करून तिथं टाकलं जातं. त्याचे आई वडील तिथं विचारायला जातात की आमच्या मुलाला आम्ही मारू नका, आम्ही घेऊन जातो. त्यांना हात लावू दिला नाही जात, आई वडिलांना पण मारलं जातं. पोलीस येसपर्यंत हिला हात लावायचा नाही, हा मेलाय तुम्हाला पण मारून टाकू. अशा प्रकारची महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 2025 सालामध्ये आपण ज्याला जात वर्चस्वातून झालेली हत्या म्हणजे ऑनर किलिंग म्हणतो, ही त्या लातूरमध्ये घडलेली आहे.
म्हणजे सैराट सारखी, म्हणजे एक चित्रपट आहे त्याचा.
सैराट दुसरं सैराट झालेलं आहे. याच्याकडे पूर्णपणे मला असं वाटतंय या सर्व नेत्यांचं, समाजसेवकांचं, त्याच्यानंतर मीडियाचं पण थोडंसं दुर्लक्ष झालंय का असं आम्हाला वाटतंय.
तर काय त्या प्रकरणी आता तुम्ही काय करणार आहेत नेमकं आता?
त्या प्रकरणी आम्ही आता जसं संतोष देशमुखांच्या बाबतीत इतक्या चांगल्या प्रकारे अंजली दमानिया, सुरेश धस, बजरंग सोनावणे असतील, या सगळ्या मंडळींनी इतक्या चांगल्या प्रकारे आंदोलन केलं, सरकारचं लक्ष वेधलं आणि कुठंतरी त्यांना न्याय देण्यासाठी कुठंतरी एका कन्क्लुजनला आणलं, मोका दाखल झाला, सगळे आरोपी हे झाले, SIT नेमली गेली, CIDचा तपास केला. अशीच आमची मागणी आहे की माऊली सोट प्रकरणामध्ये जे फरार आरोपी आहेत त्यांना अजून पकडलेलं नाहीये. माऊली सोट प्रकरणामध्ये त्या मुलीचे आई वडील पण आरोपी आहेत, त्यांना आरोपी केलेलं नाहीये. तिथं SIT नेमली पाहिजे, तिथं CIDचा तपास केला पाहिजे, या गुन्हेगारांना मोका लावला पाहिजे. कारण की याच्यामधीलच एक गुन्हेगार तो सराईत गुन्हेगार आहे आणि तो एका आमदाराचा कार्यकर्ता आहे. तर आमची मागणी आहे पूर्णपणे याच्यामध्ये एका प्रस्थापित समाजाला एक न्याय दिला जातो आणि एक जो मायक्रो OBC समाज आहे त्याला वेगळा न्याय दिला जातो असं दिसतंय. त्यामुळे आम्ही आता महाराष्ट्रभर याच्या विरोधात आक्रोश मोर्चे काढणार आहे. त्याची सुरुवात आम्ही पुण्यामधनं करतोय. आणि
मला तो तुमचा मुद्दा कळाला की तुम्ही मोर्चा पुण्यातून काढणार आहे. मग अंजली दमानिया असतील, बजरंग सोनवणे असतील, तुम्ही ज्या नेत्यांचे नाव घेतले, सुरेश धस असतील, यांच्याशी संपर्क साधलाय का की तुम्ही येणार का या मोर्चाला असं?
नक्कीच नक्कीच, कारण की आता महाराष्ट्रातला तमाम OBC Rajguru नगरचं त्या दोन लहान मुलींचं प्रकरण असेल, माऊली सोट प्रकरण असेल, आमचा आता विश्वास बसलाय की सरकार आमचं आक्रोश ऐकत नाही, पण अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, यांनी अत्यंत उत्तम कामगिरी या प्रकरणामध्ये केली आहे. तर आमच्या आशा आता पल्लवित आहेत की अंजली दमानिया, सुरेश धस, बजरंग सोनावणे, कोल्हापूरचे संभाजी भोसले, हे जितेंद्र आव्हाड हे खरंच आम्हाला न्याय मिळवून देतील आणि आमच्या आशा आता त्यांच्याकडे.
संभाजी महाराज हे छत्रपती, त्यांचं आपण आदराने नाव घेतलं पाहिजे, पण तुम्ही डायरेक्ट त्यांचं नाव घेता.
नाही. एकंदरीत त्यांनी स्वतः सांगितलंय की आता राजेशाही राहिलेली नाही, लोकशाही आलेली आहेत आणि ते नेते आहेत.
आमचं म्हणणं आहे की आम्ही अधिकृतरित्या अंजली दमानिया, सुरेश धस, त्याच्यानंतर ती जी सगळी आता हे आंदोलन जे ज्याचं नेतृत्व केलं त्यांनी आमच्या ह्या माऊली सोड प्रकरणामध्ये पण नेतृत्व करावं. आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये हा आक्रोश आम्ही आता येत्या आठवड्यामध्ये हा मोर्चाचं नियोजन पुण्यामध्ये करतोय.
कधी हा मोर्चा?
महाराष्ट्रभर आम्ही हे करणार आणि या सर्वांना, अंजलीताई असतील, सुरेश धस असतील, या सर्वांना आम्ही अधिकृत निमंत्रण देणार आहे की तुम्ही या, आम्हाला ओबीसींना न्याय मिळवून द्या. आमचे आता नजरा तुमच्याकडे केलेल्या आहेत की तुम्ही आम्हाला न्याय देताल.
माझ्यासोबत बाळासाहेब सानप सुद्धा आहेत. काय हो बाळासाहेब, वाल्मिक कराडला मोका लावला, हे दुखणं आहे तुमचं की नेमकं काय दुखणं आहे नेमकं?
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, स्वर्गवासी संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर जे काही व्हायरल झालं, त्या व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रातला 18 पगड जातीचे लोक, त्या दलित मुस्लिम बहुजन समाज देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. म्हणजे आम्ही आरोपीचं समर्थन करतो अशातला भाग नाही, आम्ही आरोपीचं समर्थन करतच नाही, परंतु ज्या पद्धतीने जातीवाद करून स्वर्गवासी देशमुखांचा फोटो लावून ज्या ज्या ठिकाणी मोर्चे घेतले त्या त्या ठिकाणचे भाषणं जर बघितले तर मी या महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करेल, तुम्ही त्यांचे भाषणं बघा.
कुठल्या गोष्टी खटकल्या तुम्ही सांगा, म्हणजे तुम्हाला कुठल्या गोष्टी खटकल्या त्या भाषणातल्या?
आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धसचं भाषण बघा, तुम्ही बीडमधलं भाषण बघा, पैठणमधलं भाषण बघा, धाराशिवमधलं भाषण बघा, जरांगेचं भाषण बघा, परवाचं उस्मानाबादचं भाषण बघा. अरे हलक्या जातीचे वाड्या वगळीचे लोक, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार काय होते आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुमच्या डोक्याजवळ ठेवता, एका जातीबद्दल म्हणजे वड्या वगळीचं बोलता, त्यांच्या घरात घुसून मारण्याची भाषा करता, याला काही म्हणजे दैवत म्हणायचं? हा, आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते, संभाजी महाराज होते, हे आमचं दैवत आहे. परंतु एक आंदोलन करता एखादा महाराष्ट्रामधला मराठा समाजाचा आणि त्याला दैवत मानलं जातं आणि त्याची ही भाषा, जरांगेची ही भाषा, आणि एवढं सगळं ऐकून सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री शांतपणे ऐकून घेतात. मुख्यमंत्री महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे कळकळीची, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये विधानसभा लागल्या त्यावेळी तुमचा शब्द न ओबीसी हा भारतीय जनता पार्टीचा डीएनए, कुठे गेला ओबीसी? कुठे ठेवला महाराष्ट्र? मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतो, आव्हान पण करतोय, हे जर नाही थांबलं आणि या महाराष्ट्रामध्ये जे जे घडल, जे जे घडल याच्या पुढे त्या प्रत्येक घटनेमध्ये जरांगे पाटलाला आरोपी केला पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. यांची भाषणं बघा, एक दिवस जगू, ही काय भाषा आहे?
म्हणजे जरांगेंना जरासं आवरलं पाहिजे असं तुम्हाला गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला सांगायचं.
जरांगे, मनोज जरांगे हा विकृत जातीवादी मानसिकतेचा माणूस गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा त्यांनी बिघडून टाकलाय. एक वर्षापूर्वी त्याला 4 ते 5 गुन्हे दाखल आहेत. रात्री 2-2, 3-3 वाजता सभा काय घेतल्यात, सरकारी आदेशाचं उल्लंघन केलंय, तिथं त्याला अटक झालेली नाहीये. आता एक 8-10 दिवसापूर्वी ज्यावेळेस त्यांनी घरात घुसू म्हणले त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये 7 ते 8 गुन्हे दाखल केले. झाली का अटक? अटक न झाल्यामुळं परत त्याची ती डेअरिंग वाढत चालली आहे, परत त्याचा मुजरपणा वाढत चाललेला आहे. आता परत काल परवा दिवशी ज्यावेळेस स्वर्गीय संतोष देशमुखांचे बंधू त्या टाकीवर चढले होते त्यावेळेस हाच मनोज जरांगे काय बोललाय की वड्या वगळीतली जात, म्हणजे वंजारी समाजाला इतक्या खालच्या पातळीला जाऊन आश्लाद्य मनोज जरांगे हा वारंवार बोलतोय, महाराष्ट्राचा सामाजिक एकोपा हा घालवतोय आणि त्याच्यावर गुन्हे दाखल होतात पण त्याच्यावर अटक होत नाही. त्याला काही वेगळा काहीतरी कुठं संरक्षण दिलंय का या गृहमंत्र्यांनी का राज्यपालांनी संरक्षण दिलंय अटकेपासून? हे आमचे विचार नाही. त्याला अटक का करत नाही? त्याला जोपर्यंत त्याच्या गळ्यात कायद्याचा पट्टा बांधला जात नाही तोपर्यंत हा मनोज जरांगे हा भुकतच राहणार आहे.
तुमचं काय म्हणणं?
नाही, या सगळ्या प्रकरणात सगळ्यात महत्वाचं असं की जे दोन्ही मर्डर झालेले आहेत ते अतिशय ब्रुटल मर्डर्स होते, याचा निषेधच आहे आणि आरोपींना दोन्ही प्रकरणामध्ये शिक्षा झाली पाहिजे हेच आमचं मत आहे. पण आपण जर बघितलं तर बघा न्याय कसा होतोय, लोक रस्त्यावर उतरतायत आणि ठरवतायत काय करायचं. एसपीची ट्रान्सफर करायची हे समाजाने ठरवलं, एसआयटीच्या लोकांची ट्रान्सफर करायची हे समाजाने ठरवलं, एसआयटी बांधायची हे समाजाने ठरवलं, सीआयडीकडे तपासायचं हे समाजाने ठरवलं आणि या सगळ्यांना मान्यता सरकारने दिली. मग राहुल चोचच्या प्रकरणामध्ये आरोपी अजून मोकाट आहेत, त्यांना अजून पकडलं जात नाही, तिथं सीआयडीचा तपास येत नाही, तिथं एसआयटी येत नाही, तिथं एसपीची बदली होत नाही, तिथं कोणाची जबाबदारीच नाहीये. तोही तेवढाच ग्रुसम मर्डर आहे, तोही तेवढाच ब्रुटल मर्डर आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये या महाराष्ट्राचं गृह खातं आता जात बघून प्रोसिजर लावणार आहे का, जात बघून प्रोसिजर लावतीये का, असा संशय कुठेतरी येतो की एका जातीला एक न्याय, दुसऱ्या जातीला दुसरा न्याय, अशा पद्धतीने जर न्याय चालणार असेल तर आपण कुठं चाललेलो आहोत? मग याच्यामध्ये आम्हाला तेच म्हणायचं की राहुल चोचच्या प्रकरणामध्ये पण एसआयटी लावली पाहिजे, एसपीच्या बदल्या पाहिजे झाल्या पाहिजेत, तपास अधिकारी ज्यांनी आपलं काम नीट केलेलं नाहीये, ज्यांनी आरोपी तिथं असताना त्यांना पकडलेलं नाहीये, आमदाराच्या जवळचे जे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या त्याच्यात काही इन्व्हॉल्वमेंट आहे, त्यांना हे केलं पाहिजे. इथं मागणी काय, पालकमंत्र्यांचा राजीनामा द्या, आमदारांचा राजीनामा द्या. आणि मग इथं काय नाही, लातूरमध्ये काय नाही. एक न्याय जर संतोष देशमुखसाठी होत असेल तर तोच न्याय राहुल सोतसाठी का होत नाही? तर याच्या विरोधात आम्ही मोर्चा लवकरच काढणार आहोत.
निश्चित तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. तर हे होते ओबीसी बांधव ज्यांचे अशी तक्रार आहे की एक समाज जर एसपीचं ट्रान्सफर असेल, एसआयटीचे अधिकारी बदलत असेल, एक सिस्टम मधले अधिकारी बदलायची जर हे सगळ्या गोष्टी करत असेल, भूमिका घेत असेल तर तोच न्याय आम्हाला सुद्धा मिळावा. जरांगे पाटील यांची भाषण फार आक्रमक आहेत आणि दोन समाजामध्ये दुही माजवणार आहेत, त्यांना तर अटक करा अशी मागणी मंगेश ससाने यांनी केलेली आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा, गृहमंत्री खाते त्यांच्याकडेच आहे, त्यांनी सुद्धा हे सगळं प्रकरण पाहिलं पाहिजेत आणि याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जे एक राहुल सोट मुलगा आहे, ज्याचा एक माऊली सोट, त्याचा खून झालाय, त्याच्या आईवडिलाच्या समोर झालाय, इतकं निर्घृणपणे त्याला मारलंय, त्याला न्याय मिळून हे सरकार देणार का? की एका बाजूला संतोष देशमुख यांच्या प्रकरणी सर्व लोकप्रतिनिधी असतील, समाजसेवक अंजली दमानिया असतील यांनी लक्ष घातलं, ते या प्रकरणाकडे लक्ष घालणार का आणि सरकार या प्रकरणाला सुद्धा गांभीर्याने घेणार का, अशी ओरड ओबीसींच्या नेत्यांनी केलेली आहे. आणि त्याच विषयाला धरून पुण्यातून ते आंदोलनाला सुरुवात करणार आहे. महाराष्ट्र गेल्या 2-3 वर्षापासून मोर्चे प्रतिमोर्चे, उपोषण प्रतिउपोषण आणि अशा सगळ्या गोष्टी पाहतोय. मुख्यमंत्री महोदय, आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर हे महाराष्ट्रातील चित्र आहे. ओबीसी बांधवांचं, मराठवाड्यातील मराठा बांधवांचं हे चित्र काही महाराष्ट्राला परवडणारं दिसत नाही. मात्र पुढचा निर्णय काय घ्यायचा आहे तो प्रशासन म्हणून मुख्यमंत्री महोदयाला घ्यायचा आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.